रा. ज. ठाकुर विद्यामंदिर प्राथमिक विभागामधील इयत्ता पाचवीमध्ये शिकणारा निखिल गंगाराम धनवाल हा आज विज्ञान राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त त्यांनी जो केलेला प्रयोग आहे तो सादर करीत आहेत. त्यापूर्वी तो आपल्याला परिचय देईल. परिचय दे.
मी निखिल गंगाराम धनवाल आज तुम्हाला विज्ञान दिनानिमित्त एक प्रयोग दाखवणार आहे. ते तुम ते तुम्ही बघा. जे पासष्ट हजार वर्षापूर्वी एक ज्वालामुखी फुटलेला, त्याच्यामुळे जे डायनोसॉरच्या प्रजाती वगैरे होत्या ते नष्ट झालेल्या. त्या ज्वाले ती ज्वाला कशी बाहेर निघालेली त्याच्यातून ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामध्ये अगोदर बेकिंग सोडा टाकलेला आहे, आता त्याच्यात विनेगर टाकणार आहे.
कळलं का तुम्हाला?
हो.
हा?
हो.
भंडारी, मग पुढचा प्रयोग तू करून दाखवायचा हो. तेवढा छान बोलतोयस ना.